वीज दराबद्दल धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार वीज नियामक आयोगाचा आहे. विजेची वाढती मागणी आणि उत्पादनातील तफावत दूर करण्यासाठी वीज वापर कमी होणं आवश्यक आहे. विजेची जादा मागणी असणारा कालावधी निश्चित केला जाईल आणि टाईम ऑफ डेनुसार वीज दराची आकारणी केली जाईल. त्यासाठी वीज दर नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर केलाय, पण सौर पॅनेल बसवलेल्या ग्राहकांकडून रात्रीच्या वेळी वीज वापरल्याबद्दल बिल आकारण्याचा कोणताही प्रस्ताव नसल्याचं महावितरण Kolhapur चे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी सांगितलं.
वाढत्या वीज दराबद्दल ग्राहकांना चिंता भेडसावतीये. अशातच वीज निर्मिती करणाऱ्या सरकारी आणि खाजगी कंपन्यांनी वीज नियामक आयोगाकडे दराचा नवा प्रस्ताव सादर केलाय. ज्या कालावधीत विजेची मागणी सर्वाधिक असते त्या कालावधीत वीज दर वाढवण्याचा प्रस्ताव तयार झाल्याची चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला सौर पॅनेल बसवणाऱ्या ग्राहकांना सुद्धा रात्रीच्या वीज वापराचं बिल भरावं लागेल अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे सौर ऊर्जा वापरणाऱ्या वीज ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरं तर एखाद्या सौर प्रकल्पातून सरासरी 100 युनिट वीज तयार झाली आणि त्या ग्राहकानं जर 100 युनिटपेक्षा जादा विजेचा वापर केला तर वाढीव युनिटचं बिल संबंधित ग्राहकाला भरावं लागणार आहे. पण आता वीज कंपन्या टायमिंग शेड्यूल निश्चित करण्याच्या तयारीत आहेत. विजेची जादा मागणी असणाऱ्या वेळेत वापरलेल्या विजेसाठी सोलर पॅनेल बसवलेल्या ग्राहकांनाही वीज बिल भरावं लागेल अशी चर्चा सुरू आहे. त्याबद्दलच्या सरकारी आणि खाजगी वीज कंपन्यांनी पाठवलेल्या प्रस्तावावर राज्यभरातून तब्बल 16,000 हरकती दाखल झाल्या, तर अजून काही जिल्ह्यात सुनावणी प्रक्रिया सुरू आहे. सुनावणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वीज दर नियामक आयोगाकडून अंतिम निर्णय जाहीर केला जाईल. मात्र नियामक आयोगाचा निर्णय येईपर्यंत ग्राहकांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असं आवाहन महावितरणचे Kolhapur चे अधीक्षक अभियंता GM Latpate यांनी केलंय.